बुलढाण्यात होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीपूर्वी शिंदे सेनेनं भाजपकडे युतीचा प्रस्ताव पाठवलाय. शिंदे सेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी भाजपचे निरीक्षक Akash Phundkar यांना याबाबत लेखी प्रस्ताव दिलाय. आम्ही शेवटपर्यंत आशावादी आहोत असं गायकवाड म्हणाले. मात्र दोन्ही पक्षातील मतभेद आणि आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीत तणाव निर्माण झालेला आहे. भाजपनं युती नाकारल्यास Shinde Sena स्वबळावर लढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
प्रमुखांना अगदी विजयराज शिंदे सर आणि या निरीक्षकांना आम्ही युती संदर्भात प्रस्ताव आमचा दिलेला आहे रायटिंग स्वरूपामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आणि आमच्या या प्रस्तावावर आम्ही सकारात्मक उत्तराची अपेक्षा करत आहोत. बघूया आता पुढे काय होतं या ठिकाणी. त्यांचा अजूनही जरी नकार असेल तरी आम्ही शेवटपर्यंत आशा सोडणार नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.